कडेपूर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. कडेपूर तालुका कडेगाव इथं विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यामध्ये प्रामुख्यानं तेरा तारखेला रात्री बारा वाजता सर्व समाजातील लोकांनी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव कमिटीतील सर्व तरुण सदस्यांनी बुद्धवंदना घेऊन फटाके लावून जन्म उत्सव साजरा केला. नंतर चौदा तारखेला समाजातील सर्व बंधू भगिनी, जयंती उत्सव कमिटीतील तरुण मुले, गावातील प्रतिष्ठित नागरिक व कडेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे आणि त्यांचा स्टाफ यांच्या उपस्थितीत शेवाळे साहेबांच्या हस्ते धम्मध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आले. त्यांच्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम, गावातील स्मशानभूमीची स्वच्छता, वृक्षारोपण करण्यात आले व सायंकाळी पाच वाजता बाबासाहेब आंबेडकर यांच्या पाच फुटी पुतळा व प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर यांचा जयघोष करत व घोषणा देत फटाक्यांची आतषबाजी करत मिरवणूक कडेपूर गावातून ग्रामपंचायत मार्गे एस टी स्टँडवरून बौद्ध विहारात आली. त्यानंतर उत्सव समितीच्या वतीनं मोफत आरोग्य शिबिर ठेवण्यात आले. या शिबिरामध्ये doctor Suyash Karkate, doctor Vishal Jagtap, pharmacist Rahul Pawar यांनी मिळून सर्व रुग्णांची तपासणी करून त्यांच्यावर उपचार करून मोफत औषध वाटप केली. तर नंतर दुपारी यशवंत ब्लड बँक कराड यांना समितीच्या वतीनं आमंत्रित करून रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरामध्ये सर्व जयंती उत्सव कमिटीतील सदस्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. त्याचबरोबर कार्यक्रमाच्या ठिकाणी व्यसनमुक्तीची फलक लावण्यात आले होते. सायंकाळी सहा वाजता व्याख्याते ओहाळ सर कराड यांचं व्याख्यान ठेवण्यात आलं होतं. तर रात्री सात नंतर समितीच्या वतीनं भोजन देण्यात आले. या कार्यक्रमात सांगली जिल्हा बँक अध्यक्ष संग्रामभाऊ देशमुख, कडेपूर गावचे लोकनियुक्त सरपंच सतीशभाऊ देशमुख, हिंदूराव नाना यादव, विश्वतेज भैया देशमुख, अजित भैया यादव, नेताजी नाना यादव, शंकरदादा माने, कवठेमंकाळ बसपाचे सांगली जिल्हा महासचिव शिवलिंग सोनवणे, दत्ताभाऊ पवार, डॉक्टर महाडिक कडेपूर यांनी कार्यक्रमाचं ठिकाणी येऊन बाबासाहेबांच्या प्रतिमेस अभिवादन करून सर्वांना शुभेच्छा दिल्या. एकच नजर चौफेर खबर, पॉवर मराठी.